सर्वांना हरिओम. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. नवविधा भक्तीचा म्हणजे 9 प्रकारच्या भक्तीचा अभ्यास केल्यानंतर आपण आजपासून navnath, navnath आणि नाथ संप्रदाय याविषयी अभ्यास सुरू करत आहोत. जे navnath होऊन गेले त्यांची नावे अशा प्रकारे आहेत. 1 मच्छिंद्रनाथ, 2 गोरक्षनाथ, 3 गहिनीनाथ, 4 कानिफनाथ, 5 भर्तरीनाथ, 6 रेवणनाथ, 7 नागनाथ, 8 चरपटीनाथ आणि 9 जालिंदरनाथ. नाथ संप्रदायाला विविध नावांनी ओळखले जाते. योग संप्रदाय, सिद्ध संप्रदाय, अवधूत संप्रदाय, गोरखनाथी संप्रदाय, कानफाटा संप्रदाय, गुरु संप्रदाय, दर्शनी पंथ, गोरख पंथ अशी वेगवेगळी नावं या संप्रदायाला आलेली आहेत. नाथ संप्रदाय हा भारतातील एक शैव संप्रदाय आहे. नाथ शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता किंवा स्वामी असा होतो. पूर्वीच्या काळच्या स्त्रिया आपल्या मालकाला म्हणजे पतीला नाथ शब्दाचा उपयोग करायचा, संबोधन नाथ वापरायचा. आदिनाथ म्हणजे भगवान शिव यांच्यापासून या संप्रदायाचा उगम झाला, म्हणून त्याला नाथ संप्रदाय नाव मिळाले असे सांगण्यात येते. या संप्रदायाची दीक्षा घेतल्यानंतर व्यक्ती आपल्या नावाच्या पुढे नाथ हा शब्द जोडतात. गुरूंकडून दीक्षा घेतल्यानंतर, अनुग्रह घेतल्यानंतर ती व्यक्ती आपल्या नावाच्या पुढे नाथ शब्द जोडते, कारण गुरूंकडून अनुग्रह मिळणे म्हणजे तो आपला दुसरा जन्म असतो.
पहिला जन्म मातेच्या पोटात आल्यानंतर तो पहिला जन्म आणि दुसरा जो आहे जन्म तो याच जन्मामध्ये गुरूंनी दीक्षा दिली किंवा आपला तो दुसरा जन्म असतो आणि म्हणून त्यावेळेला ती व्यक्ती आपलं नाव बदलते. तांत्रिकदृष्ट्या दत्त संप्रदाय आणि नाथ संप्रदाय यांच्यामध्ये भिन्नत्व असले तरी दोन्ही संप्रदायांसाठी पूजनीय असलेल्या श्री गुरु दत्तात्रेयांमुळे या दोन्ही संप्रदायांमध्ये अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. मध्ययुगीन भारतामध्ये अनेक नवनवीन संप्रदायांचा उगम झाला. त्यापैकी नाथ संप्रदाय हा एक प्रमुख आणि महत्त्वाचा संप्रदाय आहे. इसवी सनाच्या प्रारंभापासून 9व्या 10व्या शतकापर्यंतच्या सुमारे 1000 वर्षांच्या काळात शैव, वैष्णव, बौद्ध, जैन असे अनेक संप्रदाय भारतात नांदत होते. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश हा प्रांत जरी या संप्रदायाची उदयभूमी मानला तरी नाथ संप्रदायाचे अनुयायी संपूर्ण भारतभरातच नव्हे तर भारताच्या आधुनिक सीमांच्या बाहेर असणाऱ्या प्रदेशामध्येही पसरले होते. नाथांचे आदिगुरू मूळ पुरुष हे आदिनाथ म्हणजे भगवान शंकर असून त्यांचा दत्त संप्रदायाशी संबंध होता. नाथ परंपरेप्रमाणे नवनाथांपैकी अनेकांना या संप्रदायाची दीक्षा श्री गुरु दत्तात्रेयांकडून मिळाल्याचे दिसून येते. नाथांच्या परंपरेमध्ये अनेकदा हा संप्रदाय म्हणूनच नाथमत, अवधूत मत, सिद्धमत, अवधूत संप्रदाय इत्यादी नावांनी तो ओळखला जातो. नाथांच्या तीर्थक्षेत्रांपैकी एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे गोरखपूर. येथील गोरखनाथाचे मंदिर. नवनाथांना परंपरेने नवनारायणाचे अवतार मानण्यात येते. पुराणांमध्ये उल्लेख केलेल्या कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, अविहरेत्र, द्रुमिल, चमस आणि करभाजन या नवनारायणांनीच कलियुगामध्ये नवनाथांच्या रूपाने अवतार घेतला. नाथ परंपरेतील एका श्लोकामध्ये 9 जणांची नावे आलेली आहेत. तो श्लोक असा आहे: गोरक्ष जालंधर चर्पटाश्च अडवंग कानीफ मचिंदराध्या चौरंगिरेवाणक भर्तृसंज्ञा भूम्यां बभूर्नवनाथ सिद्धाः. यामध्ये त्या 9 नाथांची नावे आलेली आहेत. पण या श्लोकामध्ये न आलेली नागनाथ, गहिनीनाथ, शिवनाथ, मीननाथ, सत्यनाथ इत्यादी अनेक नावे नवनाथांपैकी असल्याचे या परंपरेतील ग्रंथ सांगतात. नाथांच्या मूळ परंपरेत एकदा 9 ही संख्या महत्त्वाची म्हणून रूढ झाल्यानंतर मग वेगवेगळ्या ग्रंथकारांनी त्यांना जे navnath महत्त्वाचे वाटले त्यांना त्यांनी navnath असे म्हटले असावे. नाथ संप्रदायाचे प्रवर्तक म्हणून प्रामुख्याने मत्स्येंद्रनाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ या गुरु शिष्यांचे नाव घ्यावे लागेल. या दोघांचाही जन्म, त्यांनी केलेले कार्य, त्यांचे चमत्कारांनी भरलेले आयुष्य याविषयीच्या अनेक कथासुद्धा प्रचलित आहेत. मत्स्येंद्रनाथांनी त्यांच्या मासळी आईच्या पोटात असतानाच दैवयोगाने शिवपार्वतीचा संवाद ऐकला आणि त्यावेळी त्यांनी प्राप्त करून घेतलेले ज्ञान, त्यानंतर गाईच्या शेणाच्या ढिगातून गोरक्षनाथांचा झालेला जन्म, मत्स्येंद्रनाथांना खाव्याशा वाटलेल्या वड्याकरता गोरक्षनाथांनी आपला एक डोळा देऊन दाखवलेली पराकोटीची गुरुभक्ती, मंत्रजप करताना हाती असलेल्या मातीच्या पुतळ्यामध्ये प्राणसंचार होऊन गोरक्षनाथांकडून गहिनीनाथांचा झालेला चमत्कृतीवरून जन्म, अशा त्यांच्या असंख्य कथा या महाराष्ट्राच्या मातीत रुजल्या आहेत. नवनाथांच्या परंपरेत आपल्याला 84 सिद्धांचा उल्लेख सापडतो. ही 84 सिद्धांची कल्पना मूलतः वज्रयान परंपरेतील आहे. बौद्ध धर्माच्या ऱ्हासाच्या काळात गोरक्षनाथांच्या प्रभावाने अनेक बौद्ध अनुयायी नाथपंथात सामील झाले. त्यावेळी त्यांच्याकडील 84 सिद्धांची संकल्पना नाथांकडे रूढ झाली असावी. असे म्हणता येईल की नवनाथांचा संप्रदाय अनेकांनी स्वीकारून सिद्धपद प्राप्त केले. या सिद्धांकडून व त्यांच्या शिष्यांकडून विविध लोकांना सांप्रदायिक उपदेश मिळाला आणि त्यातून पुढे नाथ संप्रदायातील अनेक गुरु शिष्यांचा जन्म झाला. यातील काही परंपरांमध्ये प्रामुख्याने मंत्र तंत्र विषयक ज्ञान आहे. काही परंपरा तत्त्वज्ञान प्रधान असून त्यामध्ये योग आणि ध्यान या उपासना पद्धतींचा अवलंब केला जातो. महाराष्ट्रातील भक्ती मार्गातसुद्धा ही नाथ परंपरा रुजली असून अनेक भक्तमंडळी गुरूंनी केलेल्या उपदेशा मार्गानुसार नामसंकीर्तन, गुरुपूजन इत्यादीद्वारे मोक्ष प्राप्ती करून घेतात. सिद्धमत किंवा अवधूतमत या नावानेही प्रसिद्ध असलेल्या नाथ संप्रदायामध्ये आदिनाथ भगवान शिवशंकराचे महत्त्व अनन्य साधारण आहे. काश्मीर शैव परंपरेतून आलेल्या सिद्धांताशी मिळती जुळती मांडणी आपल्याला नाथ संप्रदायामध्ये पाहायला मिळते. योग मार्गाचा अवलंब मुख्य असल्याने योगशास्त्रातील अनेक संकल्पनासुद्धा या संप्रदायामध्ये रूढ झालेल्या आहेत. गोरक्षनाथांनी रचलेल्या सिद्ध सिद्धांत पद्धती या संस्कृत भाषेतील ग्रंथाच्या सुरुवातीलाच ग्रंथकर्त्याने शक्तीसह शिवाला म्हणजे माता पार्वतीसह भगवान शंकराला वंदन केले आहे. त्यासंबंधी एक श्लोक आलेला आहे. आदिनाथं नमस्कृत्य शक्तियुक्तं जगद्गुरुं वक्षे गोरक्षनाथोहं सिद्ध सिद्धांत पद्धतीं. या सिद्धांतामध्ये शक्ती स्वतंत्र असून शिवातच अंतर्भूत आहे, म्हणजे सामावलेली आहे. किंबहुना शिव या शब्दातील इकार म्हणजे शक्ती आहे. पण असे जरी असले तरी शक्तीचे महत्त्व मात्र पुष्कळ आहे, कारण शिव या शक्तीमुळे ब्रह्मांडाची उत्पत्ती, स्थिती आणि विलय नियंत्रित करतो. शक्तीविना शिवाची कल्पना करू शकत नाही, करताच येणार नाही, कारण शक्तीशिवाय शिव म्हणजे शव होय. शवरील इकार म्हणजे शक्ती होय. शिव शब्द बनलेला आहे, त्यामध्ये शवर इकार आहे आणि तो जर आपण काढून घेतला, म्हणजे शक्ती आपण काढून घेतली, तर मग त्या शिवाला नियंत्रित करता येणार नाही. शिव म्हणजे शक्ती आहे, शक्तीविना शिव म्हणजे शव आहे. शव हा शब्द तयार होतो शिवमधला इकार काढल्यानंतर. विश्वसंत श्री ज्ञानराज माऊली शिव आणि शक्तीचे अभेदरूप वर्णन करताना ज्ञानेश्वरीच्या 18 अध्यायातील एका ओवीतून अतिशय गोड वर्णन करतात. ते म्हणतात त्या ठिकाणी, चंद्रुतेत चंद्रिका शंभुतेत अंबिका. जेथे चंद्र आहे ते ते चांदणे असणारच, त्याप्रमाणे जे ते भगवान शिव आहे ते ते अंबिका म्हणजे माता पार्वती असणारच. शक्ती व्यक्त रूपात असताना, शक्ती व्यक्त रूपात असताना शिव सृष्टीच्या निर्मिती, स्थिती आणि लयाचे कार्य करतो. पण ती जेव्हा अव्यक्त रूपात असते तेव्हा मात्र या दोघांमध्ये कोणताही भेद दिसून येत नाही, म्हणजे त्यांचे स्वरूप एकमेव अद्वय असे आहे. मराठी भाषेतील पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाप्रमाणे जे जे ब्रह्मांडात म्हणजे या जगतात, या विश्वात आहे ते ते सर्व काही पिंडात म्हणजेच आपल्या शरीरातसुद्धा आहे, असा सिद्धांत गुरु गोरक्षनाथ सांगतात. मानवी देहामध्ये कुंडलिनी या नावाने प्रसिद्ध असणारी शक्ती 3.5 वेटोळे घालून अधोमुख बसलेल्या नागिनीच्या रूपाने मेरुदंडाच्या मुळाशी सुप्त अवस्थेत विद्यमान असते. तिच्या मस्तकात असलेल्या सहस्त्रार चक्रात निवास करणाऱ्या शिवाशी तिचे मिलन व्हावे यासाठी गुरुकृपेची आणि साधनेची आवश्यकता असते. मानवी शरीरात 72,000 नाड्या आहेत. त्यापैकी श्वासोश्वास मार्गाशी आणि मेरुदंडाशी, मेरुदंड म्हणजे पाठीचा मणका, याच्याशी संबंधित इडा, पिंगला आणि सुषुम्ना या 3 नाड्या आहेत. कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यानंतर यातील सुषुम्ना नाडीतून ती वर धाव घेते. मुळातच जन्मोजन्मीच्या कर्मबंधामुळे शरीर मलिन झालेले असते आणि या तिन्ही नाड्या मलाने भरलेल्या असल्याने संचारासाठी त्या उपयुक्त नसतात. योग मार्गात वर्णन केलेल्या बस्ती, धौती, नेती, त्राटक, नवली आणि कपालभाती या 6 क्रियांद्वारे ज्यावेळी मनुष्य शरीरातील नाड्यांना मळापासून मलापासून मुक्त करून घेतो, त्यावेळी ही शक्ती, कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि मूलाधार चक्रापासून वर जात जात ती शेवटी आज्ञाचक्र पार करून सहस्त्रार चक्रात पोचते. त्यावेळी साधकाला आत्मानुभूती प्राप्त होते आणि त्याला कैवल्याचा अनुभव येतो. या सर्व गोष्टी घडत असताना योग्य दिशेने प्रगती करण्यासाठी साधकाला सद्गुरूंच्या देखरेखीची नितांत आवश्यकता असते आणि म्हणून साहजिकच सद्गुरूंचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. नाथ संप्रदायातील गुरु हा शिष्याला उपदेश करताना त्याला कर्णमुद्रा धारण करायला लावतो, त्याचा कान उघडतो म्हणजे कान फाडतो आणि म्हणून यावरून कानफाटा असे नाव या संप्रदायातील लोकांना पडले आहे. अनुयायांनी म्हणजे शिष्यांनी योग्य विशिष्ट प्रकारची वेशभूषा करणे अपेक्षित असते. कर्णमुद्रा, शैली, शृंगी, झोळी, कंथा, एकतारी, पुंगी इत्यादी वस्तू हे गुरु धारण करतात. नियमित स्नान करून अंगाला विभूती भासणे आवश्यक असते. अलक निरंजन शब्दाचा गजर करून भिक्षा मागणे आणि आदेश शब्दांनी इतरांशी अभिवादन करणे असा प्रघात या संप्रदायामध्ये आहे. पण असे असले तरी बाह्यवेश हा महत्त्वाचा नाही असे नाथपंथीय ग्रंथातून अनेक वेळा सांगितले गेले आहे. या वस्तू धारण करण्यामागे काही विशिष्ट तत्त्वज्ञान असून ते समजून घेऊन त्याचे आचरण करणे, त्याप्रमाणे वागणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. भगवान शिव आणि भगवान दत्तात्रय ही दोन नाथ संप्रदायातील महत्त्वाची दैवते आहेत. याशिवाय ज्या विविध संप्रदायांनी नाथांचा मार्ग अनुसरला त्यांनी प्रायः आपापली दैवतेसुद्धा सोबत आणली असावीत आणि त्यामुळे इतर अनेक दैवतांच्या मंत्राचा समावेश या नाथ परंपरेत झाल्याचे आढळते. दुर्गा, भैरव, नरसिंह, राम, हनुमंत या दैवतासोबतच लोकधर्मातील म्हसोबा, वेताळ यासारखी दैवते, त्याचप्रमाणे मुस्लिम पीर आणि फकीरांचा उल्लेख असणारे अनेक मंत्र नाथ परंपरेत सापडतात.
ज्या ठिकाणी नवनाथांची वस्ती झाली किंवा त्यांनी मठ स्थापन केले ती ठिकाणे नाथांची तीर्थक्षेत्रे असून नाथ परंपरेतील जोगी अशा ठिकाणची यात्रा करतात. त्र्यंबकेश्वर, द्वारका, पुष्कर, रामेश्वर, हिंगळजा, गिरनार, गोरखपूर, पैठण अशी असंख्य ठिकाणे नाथांशी संबंधित आहे. नाथ परंपरेमध्ये एकूण 12 पंथ विद्यमान असून त्यातील काही पंथ हे आदिनाथाने म्हणजे भगवान शंकराने प्रवर्तित केले, तर काही पंथ गोरक्षनाथांनी प्रवर्तित केले अशी मान्यता आहे. या पंथामध्ये अनेक सिद्ध होऊन गेले, त्यापैकी काही महत्त्वाचे सिद्ध आहेत. ते कोणकोणते आहेत त्यात अभ्यास आपण पुढच्यात करणार आहोत. आज या ठिकाणी आजचा पूर्ण करू.